दोन वाजत आहे. सध्या रात्रीचे एक चाळीस झालेले आहे आणि अवघ्या अ का बरं ग का बरं ग समूह रात्रीचे एक चाळीस झालेले आहे आणि सध्या आता सुद्धा एक मनामध्ये लालसा असते. या लालसा अशी की लालसा अशी असे असते की संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामधून आमच्यामध्ये स्काउट असो की गाईड असो, या दोघांपैकी किमान एकाचा तरी जिल्ह्यातून पहिला क्रमांक येतो. हे आमच्या संस्थेची पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये कुठे बाधा येऊ नये आणि हे यश सदैव आम्हीच खेचून येऊ यासाठी म्हणून या लालसेपोटी म्हणून आम्ही आमचं हे काम आणि आमची मेहनत सुरू असते. जिल्ह्यामध्ये जर का बाजी मारायची जर का म्हटलं तर त्याकरता किती परिश्रम असतो हे तुम्ही या अंतर्गत पाहू शकता की कशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्यामधून आपल्याला टॉपर यायचं आहे याकरता म्हणून इथे हे प्रयत्न चालू आहे मुलांचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सध्या सुद्धा हे काम सुरू आहे आणि आता अवघे पंधरा वीस मिनिटात आमचं काम देण होणार आणि कुठेतरी मग आम्ही विश्रांती करणार. तर मित्रांनो,
त्याला लावणं दुसरं काय करा माहितीये का? आपलं सुई आहे का सुई, सुईनं पटपट दोन चार टाके मार.
अशाच प्रकारे या स्काउट गाईडमध्ये जिल्हा मेळाव्यामध्ये ज्या ज्या स्पर्धा वगैरे असतात त्या स्पर्धाची वस्तुनिष्ठ माहिती तुमच्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या आमचं हे गॅजेट्स वगैरे आहे, या गॅजेटची तयारी सुरू आहे. तुम्हाला उद्या व्यवस्थितपणे या सगळ्या गॅजेटची माहिती तुम्हाला मी देणार आहोत. तर मित्रांनो, सध्या पुरतं धन्यवाद.